ठाकरे शिवसेनेच्या Kolhapur दक्षिणच्या शहर अध्यक्षपदी राजेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर पदाधिकाऱ्यांनी B News कार्यालयाला सोमवारी भेट दिली. ठाकरे गटाच्या सदस्य वाढीसाठी प्रयत्न करणार असून सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर रस्त्यावरची लढाई लढणार असल्याचं नूतन दक्षिण शहर अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी सांगितलं.
शिवसेनेत गेली सत्तावीस वर्ष कार्यरत असणाऱ्या राजेंद्र पाटील यांना पक्षानं विविध पदांवर काम करण्याची संधी दिली. त्यानंतर संपर्क प्रमुख विनायक राऊत, अरुण दुधवडकर, सुनील प्रभू यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा करून नुकतीच राजेंद्र पाटील यांची दक्षिण शहराध्यक्ष पदावर वर्णी लावली. निवडीनंतर सोमवारी राजेंद्र पाटील यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत Channel B च्या कार्यालयाला भेट दिली. वृत्तसंपादक विजय कुंभार, प्रमोद वनगुत्ते, मनोज कुलकर्णी यांनी त्यांचं स्वागत केलं. उबाठा गटाच्या वतीनं जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रस्त्यावरची आंदोलनं करणार असल्याचं राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. यावेळी किरण पडवळ, उपशहर प्रमुख हेमंत देशमुख, उपविभाग प्रमुख अमित कोराणे, संजय गायकवाड उपस्थित होते.